नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER NEWS. MUMBAI REPORTER NEWS मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. ज्या असीम सरोदे वकिलाची पदवी त्याच्याच वकील संघटनेने अर्थात बार काउन्सिलने रद्द केली, त्यात राज्य सरकार आणि केंद्र सरकारचा दोष काय? हर्षवर्धन सपकाळ, रोहित पवार आणि ठाकरे गटाने पदवी रद्द करण्यावरून राज्यात बिनपैशाचा तमाशा करणं म्हणजे रस्त्यावर पडलेल्या दोरीला साप समजून ठेचून काढल्याप्रमाणे होय, अशी टीका राम कुलकर्णी, भाजपा प्रदेश प्रवक्ते यांनी केली आहे. पाहूयात. Arvind Bansode, MUMBAI REPORTER NEWS, Mumbai.
Advocate Asim Sarode यांची पदवी रद्द झाली, ती कशामुळं झाली, ती कोणी केली हे समजून न घेता थेट देवेंद्रजी फडणवीस, नरेंद्रजी मोदी आणि भारतीय जनता पार्टीला दोषी ठरवणं म्हणजे रस्त्यावर दोरी पडली तर तिला साप समजून ठेचून काढणं असं होय. मला तुम्हाला सांगायला पाहिजे की वकिलांनी वकिलांच्यासाठी एक स्थापन केलेली संघटना आहे, तिला महाराष्ट्र गोवा बार कौन्सिल आणि बार कौन्सिल ऑफ इंडिया असं म्हणतात. आता हे महाशय अधूनमधून राज्यपाल यांच्या विरोधात बोलले, न्यायव्यवस्थेवर शंका कुशंका घेतात. खरं तर वकील असताना त्यांनी कार्यक्षेत्राच्या आत न राहता आपल्या शिस्तीचं उल्लंघन केलं आणि त्यांची जी संघटना आहे ती संघटना आणि सरकार याचा कुठलाही संबंध नाही. मग हे बेशिस्तीत बोलले, ह्यांचं वर्तन यावर त्या संघटनेची 25 सदस्य संख्या असलेल्या संघटनेची समिती स्थापन झाली, त्याची चौकशी झाली एका तक्रारी अर्जानुसार आणि मग बार कौन्सिलनं त्यांची पदवी रद्द केली. आणि जगाला सांगायलेत काय, रोहित पवार असेल, उद्धव ठाकरे असतील, हर्षवर्धन सपकाळ काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष असतील की पदवी रद्द केली, पदवी रद्द केली, हे म्हणजे लहान लेकरांना बोलल्यासारखं आहे. मला असं वाटतं की असीम सरोदे ज्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये कदाचित त्यांची वकिली चालते की नाही तो भाग वेगळा, पण महाविकास आघाडीचं प्रवक्ते म्हणून ते वागले, आम्हाला त्याचंही देणं घेणं नाही, वेगवेगळ्या विचाराची माणसं असू शकतात, पण वकील संघटनेनं तुमची पदवी रद्द केली, तुम्ही दोष राज्य सरकार, केंद्र सरकारला यांना का देता? आणि म्हणून मला हे सांगायचं आहे की खऱ्या अर्थानं मी या ठिकाणी आमचे विरोधक जे सरोदे यांच्या पदवी रद्दवरून तमाशा करू लागलेत तो बिनपैशाचा तमाशा आहे हे नक्कीच.
ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER न्यूज.